जय श्री कृष्णा फ्रेंड्स, मी पूनम. या व्हिडिओमध्ये तुम्हाला moringa या झाडाचे बेनिफिट्स मी सांगू इच्छिते. तर याला मराठीत शेवगा, हिंदीमध्ये सहजन, इंग्लिशमध्ये moringa, याच्या शेंगेला इंग्लिशमध्ये ड्रमस्टिक म्हणतात. आयुर्वेद आणि संस्कृतमध्ये शिगरू म्हणून हे झाड ओळखलं जातं. तर या झाडाचं शेंगा, पानं आणि फुलं या सर्वांमध्ये भरपूर प्रमाणात औषधीय गुणधर्म असतात. हे झाड अँटीऑक्सिडंट म्हणून असते आणि यात nutrients, proteins, calcium, magnesium, iron, vitamin A, C, B one, B two, B three, B six, B twelve, amino acid या सर्वांचा भरपूर प्रमाणात स्रोत आपल्याला आढळून येतो. लोअर ब्लड प्रेशर असेल किंवा हायर ब्लड प्रेशर असेल तर दोघेही नियंत्रणात येतात आणि हृदयविकाराचा धोका कमी करण्यास मदत होते. कोलेस्ट्रॉल लेव्हल कमी करता येतं. लिव्हरचा जर काही प्रॉब्लेम असेल आपल्याला तर तो लिव्हरचा प्रॉब्लेम प्रोटेक्ट या झाडामुळे होतो. वेट लॉस होतो. जर आपलं वजन खूप वाढलेलं असेल तर ते वजन कमी होतं. जर शरीरात कुठेही आपल्या आपल्याला जाणवतं की आपल्या शरीरात गाठी बनल्या आहेत तर या झाडांच्या काही दिवसच्या सेवनामुळे गाठी हळूहळू वितळवायला मदत होते. डोळ्यांची जी नजर असते ती नजर आपली वाढायला मदत होते. जर तुमची मेमरीचा जर प्रॉब्लेम असेल तो तो हळूहळू क्युअर व्हायला प्रॉब्लेम मदत होते. इम्युनिटी स्ट्रॉंग होते. थायरॉइड फंक्शन ठीक होऊ शकतं. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे तुमच्या शरीरात जे काही रोग असतील, आपण बऱ्याचदा आजारी पडतो, सारखा सारखा खोकला येतो, सर्दी होते, डोकं दुखतं, तर हे सर्व जे आजार आहेत ते हळूहळू आपल्या शरीरातून गायब व्हायला सुरुवात होते. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत होते. फायबरचा चांगला स्रोत असल्यामुळे पचनक्रिया सुधारते. आपल्या जर हायपर ॲसिडिटी असेल किंवा पचनाचा काही प्रॉब्लेम्स असतील, पोटात खूप दुखत असेल तर हे सर्व प्रॉब्लेम्स क्युअर होतात. त्वचा आणि केसांचं जर म्हणाल तर त्वचेवरती कधी कधी पिंपल्स येतात, व्हाईट डॉट येतात किंवा रुक्ष होते, केस पण रुक्ष होतात, डॅन्ड्रफ होतो, गळतात. तर ह्या दोघांमध्ये क्वालिटी चांगली होऊन ग्लो यायला सुरुवात होतो. अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म या वनस्पतीमध्ये असल्यामुळे शरीरावरील सूज कमी होण्यास मदत होते. जर आपल्या शरीरात थकवा आलेला असेल, हिमोग्लोबिन कमी झालेलं असेल तर यामुळे शरीराला ऊर्जा येते आणि आपल्याला थकवा कमी होऊन कामं करण्यास यामुळे आपल्याला मदत होते. तर ह्या झाडाचं पानं म्हणाल तर पानाचं आपण सूप पिऊ शकतो. पानांची भाजी पण खूप सुंदर लागते, भाजी खाऊ शकतात. शेंगा, शेंगांची भाजी खाऊ शकतो. शेंगांचासुद्धा सूप बनवून पिऊ शकतो किंवा फक्त शेंगा उकडून त्या उकडलेल्या शेंगा आणि त्याचं जे पाणी पाणी असतं तर ते पण आपण पिऊ शकतो. जर काहीही करायला तुम्हाला वेळ नाही आहे तर मार्केटमध्ये याची पावडरसुद्धा आपल्याला आयुर्वेदिक दुकानात उपलब्ध असते. याला moringaची पावडर म्हणून आपण ओळखतो. तर ही पावडर अर्धा चमचा कोमट पाण्यासोबत सकाळी अर्धा चमचा आणि संध्याकाळी अर्धा चमचा आपण घेऊ शकतो. आणि जर आपण घ्यायला विसरलो तर थोड्या वेळानंतर घेतली तरीसुद्धा चालते. याचा आपल्या शरीरा बॉडीवरती काहीही इफेक्ट होत नाही. आणि जर तुम्हाला शेंगांची पा भाजी वगैरे, सूप वगैरे किंवा पावडर आपण घेत नसणार तर तुम्ही डेलीच्या चपातीमध्ये किंवा डेलीच्या भाजीमध्ये अर्धा अर्धा चमचा टाकला तरीसुद्धा ही पावडर चालते. तुम्ही सलाडवरती टाकून खाऊ शकता, पराठ्यांमध्ये टाकून खाऊ शकता. एवढं सोपं आणि साधं या झाडांचे बेनिफिट्स वगैरे आहेत आणि ते खायची पद्धतसुद्धा एकदम सोपी आहे. तुम्हाला मार्केटमध्ये पानं, शेंगा आणि पावडर इझिली अवेलेबल होऊन जाते आणि ते तुम्हाला विकत घ्यायला जास्तीचे पैसे पण लागत नाही. म्हणजे नॉर्मलमधला नॉर्मल माणूससुद्धा ह्या गोष्टी सहजपणे करू शकतो. फक्त एक सांगू इच्छिते की प्रेग्नेंट लेडीज आणि ब्रेस्ट फिडिंग करणाऱ्या ज्या मदर्स आहेत त्यांनी हे खायच्या आधी डॉक्टरांचा सल्ला जरूर जरूर घ्या. त्यानंतरच तुमच्या डाएटमध्ये हे समाविष्ट करा. ओके फ्रेंड्स, तुमचं आरोग्य सांभाळा, फिट राहा, खुश राहा. व्हिडिओ आवडत असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि लाईक करायला विसरू नका.